खटकाळी बायपास रेल्वे क्रॉसिंग उड्डाणपुलाची दयनीय अवस्था, प्रवाशांना नाहक त्रास. हिंगोली नांदेड रोडवरील खटकाळी बायपास रेल्वे क्रॉसिंगवर नव्याने बांधण्यात आलेल्या महाराष्ट्र railway infrastructure development corporation M R I D सीच्या उड्डाणपुलाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. अवघे दोन वर्षांपूर्वी बांधून पूर्ण झालेल्या या पुलावर मोठे खड्डे पडले असून पावसाळ्याचे दिवस असल्याने त्यात पाणी साचले आहे. यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार हा उड्डाणपूल नुकताच बांधण्यात आला असतानाही त्याची अशी अवस्था होणे हे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्याचेच द्योतक आहे. पुलावरील खड्ड्यांमुळे वाहनचालकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी आणि पावसाळ्यात दृश्यमानता कमी असताना अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. साचलेल्या पाण्यामुळे खड्ड्यांची खोली कळत नाही, ज्यामुळे दुचाकीस्वारांना अधिक अडचणी येत आहेत. M R I D C अंतर्गत उभारण्यात आलेल्या या महत्त्वाच्या पुलाच्या दुरुस्तीकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेऊन तातडीने दुरुस्ती कामे हाती घ्यावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे, जेणेकरून नागरिकांना होणारा त्रास कमी होईल आणि अपघातांचे प्रमाण टळेल.